हाय, कसे आहात सगळे? Good morning. Priya's lovely life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. म्हणाल आज कोणत्या अवतारात आम्हाला गुड मॉर्निंग करते, कारण काय झालं माहिती आहे का, हेअर पॅक लावले आहे, त्याच्यामुळे अजून आंघोळ झालेली नाही आहे, त्याच्यामुळे अवतार असाच आहे, तर समजून घ्या. आणि प्रोटीन पॅक लावलं आहे आणि हा एक तास ठेवायचा आहे, तोपर्यंत घरातली छोटी मोठी कामं करून घ्यायची. बरोबर आहे, आपण बायकांना हेच तर असतं. जरी आपण स्वतःसाठी काय केलं, सुट्टी असेल तरी ते मधल्या वेळात जर काय करायचं असेल, एक हेअर वॉशला वेळ असेल तर आपण कामं करूनच घेतो, कारण हे लावून असं नुसतं बसू तर शकत नाही ना, मग हातपाय चालवायचे आपले. तर चला, आणि मग चहा वगैरे घेणार आहे. एक चहा झालेला आहे, कारण अहो गेलेले आहेत, त्याच्यामुळे घरात खूप सारी शांतता आहे, कुणी नाही आहे, मी एकटीच आहे. तर म्हटलं आहे घरात तर आता सगळी कामं करूया.
सगळ्यात आधी मी ओट्यावरचा पसारा आवरला किचनमधला. शर्मिला नंतर येणारच आहे, पण तरीसुद्धा आवरून ठेवलं ना सगळी भांडी वगैरे की मग तिला पण बरं पडतं ना. आणि मी तो पितळी जो पॉट आहे तो घासायला घेतला. आपल्याकडे इन्स्टंट पावडर आता मिळतात. पूर्वी कसं ते कोकम घ्या, लिंबू घ्या, आमची आई असंच घासायची. पण आता कोण असं करते, आता आपल्याला इन्स्टंट रिझल्ट हवा असतो आणि वेळ पण नाही ना तेवढा. त्याच्यामुळे तो पॉट मी सगळा स्वच्छ केला. आणि ह्या घरगुती कामात पण कधी कधी खूप सारा आनंद मिळतो आपल्याला.
आता बस इथे, मला बाकीची पण कामं आहेत.
आणि मला एक तुमच्याशी बोलायचं होतं, हे काम करता करता व्हिडिओच्या माध्यमातून आपला बोलत असतो की आपला जसा कॉन्टेंट असतो ना तसा आपले व्ह्युअर्स असतात. आता माझं चॅनल कसं आहे, फॅमिली चॅनल आहे, म्हणजे याच्यामध्ये माझे व्लॉग्स असतात, किचन गप्पा असतात, कधी फिरायला ट्रॅव्हलिंगचं असतं, कधी एखाद्या विषयावरती मी मत मांडत असते. त्याच्यामुळे माझ्याशी जोडली गेलेली जी लोकं आहेत या चॅनलशी, ती माझ्याच विचारांची समविचारी आहेत, की ज्यांना फॅमिलीबद्दल प्रेम आहे, ज्यांना दैनंदिन जीवन एकदम स्मूथली जगायला आवडतं, ज्यांना फिरायची खाण्याची आवड आहे, असे व्ह्युअर्स आहेत. किंवा एखाद्या गाण्यावर ॲक्टिंग, एखादा विनोदी शॉर्ट्स मी शेअर करते, ती माझी आवड आहे, छंद आहे, त्याच्याकडे कला म्हणून बघितली पाहिजे ना. बरेच जणांचे असे व्हिडिओ येत असतात. आता किती जण मला काही मागे म्हणत असेल, मी त्याच्याकडे लक्ष पण देत नाही, कारण मला आवडतं ते आणि माझे जे बघणारे जे व्ह्युअर्स आहेत ना त्यांनाही आवडतं. आणि त्याच्यामुळे मला छान वाटतं की माझ्याशी जोडलेली माणसं माझ्याप्रमाणे आहेत, कारण जसा कॉन्टेंट असतो तशी त्याला माणसं जोडली जातात. उदाहरणार्थ यूट्यूबवर इतकं भयानक भयानक आहे ना, आपल्याकडे चांगलंही आहे आणि वाईट पण आहे. मग जसा कॉन्टेंट लोकं बघतात ना त्याच्यावरून आपल्याला कळतं की ही व्यक्तिमत्व कसं आहे. उदाहरणार्थ एखाद्याचा मोबाईल जर अनलॉक केला आणि यूट्यूब जर चे व्हिडिओ आपण जर बघितले, त्याचे सर्च केलं तर त्याच्यावरती कोणते व्हिडिओ येतात त्याच्यावरून ती व्यक्ती कशी आहे ती कळते. तिची आवड काय आहे, तिचं थिंकिंग काय आहे हे आपल्याला समजतं. आता समजा एखादी व्यक्ती फक्त गाड्यांचेच व्हिडिओ बघते, त्यांना गाडीची आवड असते. कोण डान्सचं बघतं, त्यांना डान्सची आवड असते. कोण कुकिंगचं जास्त बघतं, कोण पर्यटनाचं जास्त बघतं. तर त्याच्यावरून कळतं का काही लोकं असे संमिश्र पण बघतात, vlog बघतात, गाणी बघतात, एखादं शॉपिंगचा बघतात, राजकारण, चित्रपट, पॉडकास्ट असं काय काय बघितलं जातं. चांगलं, वाईट, अश्लील काहीही. तर मला समाधान आहे की माझ्याबरोबर जोडलेली लोकं माझ्या विचारांची आहेत. आणि काही लोकांना कमेंट्स करताना पण विचार करत नाहीत किंवा ठीक आहे, तुम्हाला एखादा कंटेंट नसेल आवडत तुम्ही सोडून द्या, तो skip करा ना. आणि हो, कमेंट करताना पण भान ठेवलं पाहिजे ना. मी बऱ्याचशा चॅनलवरती कमेंट वाचते तर इतक्या विचित्र शब्दात एखादी गोष्ट आपल्याला नाही पटली तर ती सांगण्याची पण एक पद्धत असते. काही काही लोकांची भाषा पण वेगळी असते आणि त्या भाषेवरूनच कळतं ना ती व्यक्ती कशी आहे. चला, असे हेच बोलायचं होतं तुमच्याशी.
मस्तपैकी सगळं आवरून झालं आहे आणि आज मी स्वतःला खूप रेस्ट देणार आहे. आपण म्हणतो ना की पर्यटनाला गेलं किंवा काय काय फिरायला गेलं की आपण रिलॅक्स होतो, पण कधी कधी असंही होतं की तिथे गेलं तरी आपल्याला थकवा येतोच. मग उत्तम झोप आणि घरात छान सारा आराम हा सुद्धा एक आपल्यासाठी चेंज असतो. एखाद दिवस असा करायचा ना की रिलॅक्स, आळसात घालवायचा, लोळायचं, आराम करायचा, जास्त शरीराला तकतक द्यायची नाही आणि आपल्या मनाला जे वाटतं ते मूवी बघायचा, गाणी ऐकायची, हा पण एक स्ट्रेस कमी करण्याचा, त्याच्यानंतर काय म्हणतात ना रिलॅक्स व्हायचा प्रकार आहे. कारण आपण काय करतो, चेंज म्हणून मॉलमध्ये जातो, बाहेर पर्यटनाला जातो, पुन्हा आपण तिथेच जातो गर्दीच्या ठिकाणी, परत हेक्टिक होतो. म्हणजे ते पण आहे, पण असा आपण हा ब्रेक पाहिजे की केवळ शांत राहायचं, बस छान मेडिटेशन करायचं, रिलॅक्स राहायचं, डोळे मिटून पडायचं, हा पण एक आराम आहे. तर आता बघा, डाएट तर सुरू झालेला आहे, फ्रुट्स खायला, ब्रेकफास्टला, <laughs> सगळं बाकीचं आता बंद. आणि आता मी सगळं आवरून मस्त निवांत अशी फक्त काहीतरी छानसं वाचत किंवा बघत आराम करणार आहे. आजचा दिवस हा असा माझा आहे. आणि मग थोडं रिलॅक्स झाल्यानंतर मग करणार आहे माझे माझे व्हिडिओ गाण्यांचे, तो माझ्या आनंदासाठी मग छान नटून थटून करणार आहे. आता माझ्याकडे जी sari एक मी ऑनलाईन मागवली होती, तुम्हाला दाखवली होती, त्याचा ब्लाऊज शिवून आलेलं आहे, ती नेसून मस्तपैकी नंतर छानसे गाण्यांचे कॉमेडीचे व्हिडिओ बनवणार आहे. जेवणाला आराम आज काय करणार आहे तर फ्रुट्स फक्त, असा डाएट आहे. केलं तर एखाद्याच खिचडी भात करणार आहे. फ्रुट्स, पाणी वगैरे हेच आज ठेवलं आहे. आहार भरपूर सारं पाणी प्यायचं, फ्रुट्स खायचे, थोडंसं याला आज निवांतपणा, याला आपण आराम देणार आहे. बॉडीला आराम आहे.
या पोटाला पण आराम आहे, त्याला पण खूप त्रास होतोय सगळं खाल्लेलं पचवायला, त्याच्यामुळे ती पण जरा शांत राहतील आतली आतडी. <laughs>
झाली सगळी कामं, बेड पण लावून झाला, सगळा पसारा आवरून झाला. आता छान पेपर वाचायचा आहे बघा.
निवांत असले ना, मला रिलॅक्स व्हायचा मूड असेल, मला काही घरात जास्त काम नसेल, तेव्हा मी कॉफी घेते. तर बघा ही sari आली आहे मस्तपैकी फॉल बिडिंग करून, कधीच आली होती म्हणजे, पण ब्लाऊज नव्हता, तो ब्लाऊज आलेला आहे. ही sari नेसून मी परवा गेली होती ना, तर सगळ्यांना खूप आवडली. सगळ्या मैत्रिणी म्हणायला लागल्या, अगं छान दिसते, छान दिसते. ऑनलाईनच घेतली होती ना. आणि आज आता मी तुम्हाला दाखवणार आहे ही, कारण त्या दिवशी मी गडबडीतच गेले, मग मला हा व्हिडिओ करायचा राहिला. आणि याच्यावर आता पुन्हा मी छान रील्स शॉर्ट्सचे व्हिडिओ बनवणार. हेच तर आहे, हीच तर खरी गंमत आहे, हीच तर मज्जा आहे. मला तर मी ह्याच्यामुळे रिलॅक्स होते बघा, असे छान छान ड्रेस घालणं, व्हिडिओ बनवणं, हा माझा विरंगुळा आहे. आले.
ही बघा, ही ती sari ऑनलाईन मागवलेली मला दाखवते. त्याच्यावरती मी कसा लुक केला आहे, ऑक्सिडाईजचे कानातले, ऑक्सिडाईजच्या बांगड्या घातल्यात. आणि आता मेकअप वगैरे काय जास्त करणार नाही, मी तुम्हाला फक्त दाखवायचे मला. तुम्ही त्याच्यावरती वेगवेगळे हेअरस्टाईल पण करू शकता. मी आता सध्या काय म्हणतात ना, केस मोकळेच सोडलेत आणि त्याच्यावर ना हा फुग्याचा ब्लाऊज शिवला आहे. आता अशी फॅशन आली आहे, म्हणजे जुनंच परत येतो नव्याने थोडाफार बदल करून. तर आता तुम्हाला माहिती आहे मी रॅम्प वॉक स्वतःच करते आणि तुम्हाला दाखवते. तर असा हा माझा लुक तयार झालेला आहे. आणि आता तुम्ही असा केस बांधूही शकता, टाय पण करू शकता, म्हणजे जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. आणि मला हे तुम्हाला शेअर करायला खूप आवडतं, <laughs> कारण एक मैत्रिणींना आपण काय म्हणतात ना, आपल्या प्रत्येक गोष्ट दाखवली की आपल्याला आनंद मिळतो. आणि तुम्ही सगळे माझे यूट्यूब फ्रेंड्स आहात, त्याच्यामुळे बघा बरं कशी वाटते ही sari. आणि ब्लाऊज ह्यावेळेला त्याने एकदम व्यवस्थित शिवला आहे. मागे मी त्याला परत दिला होता, तुम्हाला माहिती आहे ना, मला थोडंसं जरी नाही आवडलं तरी मी देऊन येते. वन साईड पण तुम्ही हेअर असे घेऊ शकता. म्हणजे जर तुम्हाला असा हा लुक आहे ना, कसा आहे माहिती आहे का, पार्टीसाठी पण करू शकता. पण जर तुम्हाला प्रोफेशनली जायचं असेल किंवा तुम्ही ऑफिसला जायचं असेल तर असे कानातले वगैरे आपण घालू नाही शकत ना. तर त्यावेळेला कसा लुक करायचा तर मी तुम्हाला दाखवते. परवा मी असंच करून गेली होती, तर सगळ्यांना खूप आवडलं. तर ही मोत्याची माळ आणि मोत्याचे छोटेसे टॉप घातलेत, कारण काय माहिती आहे का, आपल्याला तो फॉर्मल लुक आला पाहिजे ना. आणि हे मोत्याचं छोटंसं ब्रेसलेट घातलं आहे आणि असं साधा सिम्पल लुक ठेवला आहे. आणि बाहेर जायचं आहे जर कुठे, तर हे एवढं मोठं मंगळसूत्र तर मी घालत नाही. म्हणजे आपल्या कामाच्या ठिकाणी जाताना मी काय करते, छोटंसं मंगळसूत्र घालते. हे आता तुम्हाला दाखवताना मी असं दाखवलेलं आहे. तर त्यावेळेला काय करायचं, हे नाजूक असं माझं रोजचं डेली वेअरचं मंगळसूत्र आहे, ते मी नेहमी घालते.
असा लुक तो छान दिसतो. मला जेवढं कळतं तेवढं मी तुमच्यावर शेअर करते. जर एखादे टीचर असतील, डॉक्टर असतील किंवा एखाद्या ऑफिसमध्ये जायचं असेल तुम्हाला, तर तुम्ही अशा प्रकारे हा लुक करू शकता. ते आधीचा लुक कसा थोडा वेगळा होता, तो थोडासा फॅन्सी लुक होता आणि हा लुक आहे तो आपला प्रोफेशनल लुक झाला. तर एकाच साडीवरती थोडेसे कानातले, थोडीशी हेअरस्टाईल, एखादी ज्वेलरीचा पॅटर्न जरी चेंज केला तरी आपला लुक बदलतो.
तर मी आता तुम्हाला माझी ही sari दाखवली. फक्त 450 रुपयाची sari आहे. कसं आहे माहिती आहे का, sari 200ची असो, 400ची असो, 4000ची असो, कशी किती महाग असो किंवा स्वस्त असतो, आपण ती कशी कॅरी करतो, साडीचा ब्लाऊज आपण कसा शिवतो, त्याचं फिटिंग कसं आहे, त्याच्यावर काय ज्वेलरी घालतो, त्याच्यावर पण डिपेंड असतं. तर त्याच्याकडे लक्ष दिलं की छान दिसते. कशीही sari साधी असली तरी चालते. मला आजी माझी खूप आवडते, कारण ती नऊवारी नेसते, कॉटनची sari नऊवारी नेसते, पण इतकी व्यवस्थित नेसते की तिला बघूनच मन प्रसन्न होतं. आणि 4-5 हजाराच्या साड्या अशा कशा तरी नेसतात, कुठेतरी फुगा आलेला असतो, ती व्यवस्थित बसवलेली नसते आणि त्याच्यावर काहीही घालतात. म्हणजे भरभरून खूप सारे दागिने घातले, खूप सारं काय काय घातलं म्हणजे sari छान दिसते असं नाही ना. तर मी तुम्हाला दोन लुक दाखवले, तर तुम्हाला कोणता आवडला, आधीचा ऑक्सिडाईजवाला की हा लुक, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता मी बनवणार आहे छोटे छोटे व्हिडिओ, म्हणजे शॉर्ट्सचे व्हिडिओ मी बघता ना माझे गाण्यांचे वगैरे, ते करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग जेवायचं आणि मस्त आराम करायचा. जेवण म्हणजे आज skip करायचं आहे, पण आकाश म्हणाला दाल खिचडी बनव, मग मी दाल खिचडी बनवणार, थोडीशी मी पण खाणार आणि सलाड, आणि मग आराम. आजचा दिवस असाच एन्जॉय करायचा आहे. चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा असेच. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि स्वतःला जे आवडतं ते करा. माझ्यासारखं मैं कैसी करती हूँ. आणि मला ना ही अशी sari नेसणं आणि ती दाखवणं, त्याच्यावर वेगवेगळे असे काय म्हणतात गळ्यात कान घालणं, मी खूप सारे घेऊन ठेवले, इतके पडून आहेत ना, पण ते कधी घालणं होत नाही. पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आता माझ्या बऱ्याचशा साड्या नेसून होतात, दाखवून होतात. त्यानिमित्तानं मी त्या बाहेर काढते कपाटातनं, सणाला निमित्त काढते आणि त्या सणानिमित्त नेसते आणि मग ते तुम्हाला दाखवते. <laughs> असं असतं. तर आपलं देवाणघेवाण आपली चालूच राहणार आहे अशा मैत्रिणींची शेअरिंग. चला बाय बाय, भेटूया पुन्हा असेच.